नमस्कार प्रिय भक्तजन हो, आपला मनःपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत अद्भुत, रहस्यमय आणि भक्तिप्रधान कथा. ती म्हणजे ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरींची समुद्रमंथनाशी जोडलेली गूढ कथा. ही कथा इतकी विलक्षण आहे की यातून आपल्याला लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोन बहिणींचे गूढ रहस्य समजते. एकीकडे आहे समृद्धी, धन, सौंदर्य आणि मंगलकारी शक्ती, तर दुसरीकडे आहे दारिद्र्य, अज्ञान, कलह आणि दुःखाचे प्रतीक. मित्रांनो, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण यात आहे समुद्रमंथनाचा इतिहास, देवींचा जन्मरहस्य आणि भगवान श्री विष्णूंनी अलक्ष्मीला दिलेले तीन अद्भुत वरदान. जर तुम्हाला अशा पौराणिक कथा आवडत असतील तर लगेचच लाईक करा आणि अजूनही भक्तिमय रहस्य ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुराणांनुसार देव आणि दानवांनी अमृतप्राप्तीसाठी समुद्रमंथन सुरू केले. या मंथनातून एकामागोमाग अनेक अद्भुत रत्ने बाहेर पडत गेली. त्याच क्षणी समुद्रातून प्रकट झाली श्रीलक्ष्मी देवी. तिच्या सौंदर्याने सारा विश्व उजळून निघाला. पण त्याच क्षणी तिची थोरली बहीण अलक्ष्मीही प्रकट झाली. ती दारिद्र्य, दुःख, अज्ञान आणि कलहाची अधिष्ठात्री होती. म्हणूनच तिला ज्येष्ठा देवी असे म्हटले गेले. लक्ष्मी म्हणजे धन, सौंदर्य आणि समृद्धीचे प्रतीक, तर अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य आणि अराजकतेचे रूप. ही दोन्ही वहिनी म्हणजे जणू नाण्याच्या दोन बाजू. भगवान श्रीविष्णूंनी श्रीलक्ष्मीला पत्नी म्हणून स्वीकारण्याचा निश्चय केला, परंतु लक्ष्मीने एक अट ठेवली. तिने म्हटले, प्रभू, माझा विवाह होण्यापूर्वी माझ्या ज्येष्ठा बहिणीचा विवाह झाला पाहिजे. मग श्री विष्णूंनी अलक्ष्मीचा विवाह एका तपस्वी ब्राह्मणाशी लावला. पद्मपुराणानुसार तो होता उद्दालक ऋषी, तर लिंग महापुराणानुसार तिचा विवाह दुस्सह मुनी नावाच्या ब्राह्मणाशी झाला. पण अलक्ष्मीच्या कठोर स्वभावामुळे, तिच्या अवगुणांमुळे तो तपस्वी तिला सोडून वनात निघून गेला. अलक्ष्मी एकटी पडली, दुःखी झाली आणि पिंपळाच्या झाडाखाली रडू लागली. तेव्हा मार्गाने जाताना भगवान श्री विष्णूंनी तिला रडताना पाहिले. तिची व्यथा ऐकून त्यांनी तिला तीन वर दिले. पहिला वर, जिथे आळस, व्यसन, भक्तीचा अभाव, नास्तिकता आणि अधर्म असेल तिथे तू वास्तव्य करशील. दुसरा वर, शनिवारी जो भक्त पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करेल त्याला तू कधीही दुःख देणार नाहीस. आणि तिसरा म्हणजे सर्वात महत्त्वाचा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यातील ज्येष्ठ नक्षत्रावर तुझी पूजा केली जाईल.
या वरदानामुळे अलक्ष्मी देखील पूजनीय ठरली. मित्रांनो, तेव्हापासून ज्येष्ठा गौरी म्हणजे अलक्ष्मी आणि कनिष्ठा गौरी म्हणजे लक्ष्मी या दोन्ही बहिणींची पूजा केली जाऊ लागली. हा सण 3 दिवस चालतो. पहिल्या दिवशी देवींचे आवाहन, दुसऱ्या दिवशी सविस्तर पूजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आणि घरातील ऐक्यासाठी प्रार्थना करतात. ज्येष्ठा गौरी वाईट शक्तींना घराबाहेर ठेवते, तर कनिष्ठा गौरी घरात आनंद, मंगल आणि समृद्धी आणते. प्रिय भक्तजन हो, ही होती समुद्रमंथनाशी संबंधित ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरींची अद्भुत कथा. या कथेचा संदेश अगदी सोपा आहे. जिथे सत्य, श्रद्धा आणि परिश्रम असतात तिथे लक्ष्मी नांदते आणि जिथे आळस, अधर्म, कलह आणि अज्ञान असते तिथे अलक्ष्मी वास्तव्य करते. म्हणूनच आपण या दोन बहिणींची पूजा करून वाईट गोष्टींना दूर करतो आणि घरात मंगलमय वातावरण निर्माण करतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि अजूनही अशा पौराणिक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय गौरी माता.